आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर तालुक्यातील सेविका व मदतनीस तेवीस पदासाठी चौऱ्याऐंशी अर्ज दाखल, आजची शेवटची तारीख. नागरिकांनी कुठल्याही आमिषाला बळी पडू नये, संग्रामपूर बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रमोद मानकर यांचे आवाहन. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ग्रामीण प्रकल्प संग्रामपूर अंतर्गत दोन सेविका व एकवीस मदतनीस असे एकूण तेवीस रिक्त पदाची भरती होणार आहेत. या पदाकरिता आज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज स्वीकृत केले जाणार असून मार्च सत्तावीस पर्यंत एकूण चौऱ्याऐंशी अर्ज दाखल झाल्याची माहिती संग्रामपूर बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रमोद मानकर यांनी दिली आहे. राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागान अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस पदांची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वरून अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या पदासाठी भरती प्रक्रिया सुरुवात झाली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प संग्रामपूर, जिल्हा परिषद बुलढाणा अंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे तेवीस रिक्त पदावर संग्रामपूर तालुक्यातील पात्र महिला उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. त्याकरिता सतरा मार्च दोन हजार पंचवीस पासून अर्ज स्वीकारण्याची सुरुवात झाली आहे, तर अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालय संग्रामपूर येथे सुट्टीचे दिवस उघडून कार्यालयीन वेळेत अर्ज स्वीकारण्यात आले आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना ग्रामीण प्रकल्प संग्रामपूर अंतर्गत दोन सेविका व एकवीस मदतनीस असे एकूण तेवीस रिक्त पदाकरिता मार्च सत्तावीस पर्यंत एकूण चौऱ्याऐंशी अर्ज दाखल झाले आहे. भरती प्रक्रिया अटी व शर्तीनुसार पारदर्शकपणे पार पाडली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनी कुठल्याही आमिषाला बळी पडू नये व कोणत्याही गैरमार्गाचा वापर करू नये, असे आवाहन संग्रामपूर बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रमोद मानकर यांनी केले आहे. आज अठ्ठावीस मार्च शेवटची तारीख असल्यामुळे अद्यापपर्यंत एकूण संख्या समजू शकली नाही.
नमस्कार, मी प्रमोद नंदकिशोर मानकर, बालविकास प्रकल्प अधिकारी संग्रामपूर. एकात्मिक बालविकास सेवा योजना संग्रामपूरच्या अंतर्गत दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या रिक्त असलेल्या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे आणि सदर जाहिरात ही अंगणवाडी सेविकाच्या दोन पदां रिक्त पदांसाठी आणि अंगणवाडी मदतनीसच्या एकवीस रिक्त पदांसाठी आपण प्रसिद्ध केलेली आहे.
दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
सदर रिक्त पदांवर त्या त्या महसुली गावातील जे पात्र उमेदवार आहेत ते अर्ज भरणं भरू शकतात. सदर अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही अठ्ठावीस मार्च म्हणजे आजचा शेवटचा दिवस आहे. संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जे उमेदवार पात्र आहेत त्या सर्व उमेदवारांनी आपले अर्ज, परिपूर्ण अर्ज या कार्यालयामध्ये सादर करावेत. आणि सदर भरती प्रक्रिया ही शासन निर्णयानुसार, शासनाच्या गाईडलाईन्सनुसार पार पडणार असल्याने ही पुढची जी भरती प्रक्रिया आहे या दरम्यानसुद्धा आणि भरती प्रक्रियेच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे ज्या उमेदवारांनी अर्ज भरणा केलेला आहे त्यांनी कुठल्याही प्रकारच्या किंवा एजंट म्हणता किंवा जे आमिष वगैरे दाखवतात लोक त्यांना बळी न पडता सदर प्रक्रियेवर आपला विश्वास ठेवून सदर प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने पार पडणार असल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या आमिषाला, कुठल्याही व्यक्तीच्या आमिषाला बळी न पडता सदर प्रक्रियेमध्ये आपला विश्वास ठेवावा आणि सदर भरती प्रक्रिया ही शासन निर्णयाप्रमाणे अत्यंत काटेकोर पार पडणार आहे, असे मी सर्व लाभार्थ्यांना या या माध्यमातून आवाहन करतो.
अर्ज किती दाखल झाले?
आपल्याकडे अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि अजून अर्ज भरण्याचा कालावधी संपलेला नाही, परंतु सत्ता सत्तावीस मार्चपर्यंत संध्याकाळपर्यंत आपल्याकडे चौऱ्याऐंशी अर्ज एकूण दाखल झाले होते आणि त्याच्यामध्ये आता आज काही अर्ज आपले साडेपाच वाजेपर्यंत जे येतील ते ॲड होतील.
मदतनीस किती आहेत?
याच्यामध्ये मदतनीसचे एकूण एकवीस पदं रिक्त आहेत आणि सेविकांचे दोन पद रिक्त आहेत.